अध्याय तिसरा, सुद्युम्न कथा. श्री सूत पुढे कथन करतात, अनंत वृक्षांनी सुशोभित, मैना, पोपट अशा पक्ष्यांनी संपन्न अशा कुलपर्वताच्या जवळील एका सरोवरा समीप आले. या स्थळी ईश्वरभक्त सुद्युम्न ध्यानास आसनस्थ झाला होता. पद्मासन घालून नेत्र मिटून ध्यान सुरू होते. त्यावेळी अगस्ती मुनींचे आगमन झाले. आपण येऊनही या गृहस्थाने आपला आदर केला नाही म्हणून अगस्तींचा अहंकार जागृत झाला. हा सुद्युम्न माझ्यासारख्या पूजनीय तपोनिष्ठ ऋषीश्रेष्ठ येऊनही त्याचे स्वागत किंवा पूजन करत नाही. साधे डोळे उघडून माझ्याकडे पाहावे तरी तेही नाही. इस्वल आणि वातापींसारख्या राक्षसांचा वध करणारा मी केवळ 3 आचमनात मी सागर पिऊन टाकला आणि त्याचे गर्वहरण केले. अशा प्रकारे मी महाप्रतापी आणि शक्तिशाली असूनही आणि माझ्या बाह्य ब्राह्मतेजाकडे श्रीहरीसुद्धा नतमस्तक होतो, असे असूनही हा तामसी पामर माझ्याकडे दुर्लक्ष करतो. हा माझा फार मोठा अपमान आहे. किंबहुना याला ईश्वराचे ध्यान करण्याचा अधिकार नाही. या विचारांनी भयंकर संतापलेल्या अगस्त्य ऋषींनी सुद्युम्नाला शाप दिला. हे सुद्युम्ना, तू हत्ती होशील आणि रानावनातून भटकत राहशील. अगस्त्य ऋषींना प्रतिशाप देण्याची शक्ती सुद्युम्नाच्या ठाई होती, पण सुद्युम्न सात्विक होता, त्याने प्रतिशाप दिला नाही. सुद्युम्न भगवान श्री विष्णूला शरण गेला. त्यांना त्याने प्रार्थना केली, हे नारायणा, मला हत्तीचा जन्म प्राप्त झाला याचे दुःख नाही, परंतु या हत्तीच्या जन्मात मला आपले नामस्मरण करता येणार नाही याची खंत आहे. म्हणून या जन्मातही मला आपले नित्यस्मरण राहील असे वरदान द्या. सुद्युम्नाला नारायणाने अभय दिले. म्हणाले, अगस्तीने तुला शाप दिला, पण त्यालाच अपार दुःख आणि यातना भोगावे लागतील. जो विनाकारण दुसऱ्याला त्रास देतो त्याची कटू फळे त्याला भोगावीच लागतात. तुझ्या इच्छेप्रमाणे या हत्तीच्या जन्मातून मुक्त झाल्यावर तुला कायमस्वरूपी माझ्या समीप राहण्याची संधी प्राप्त होईल. सुद्युम्नाला आशीर्वचन देऊन नारायण वैकुंठलोकी गेले. तेथे त्यांना देवर्षी नारद भेटले. त्यांनी त्यांना सुद्युम्न अगस्तींचे इतिवृत्त कथन केले आणि दुष्ट अशा अगस्तींना काशीमधून घालवून देण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली.